बघा आता पिंकीने घेतल्यात चिलाप्या साफ करायला, सगळे मसाले त्याला लागले. तर बघा दुसरा आता काटला कापायला घेतलंय. तर आजच्याला जबरदस्त मासे सापडल्यात आणि रोयदासने आणल्यात आता इतक्यातच मासे अजून सुद्धा जिवंत आहेत. तर आता आई काढते गांजत नाही पिशवीत आहेत बघा, आता पाट्यामध्ये काढून घेते. चला मस्त जिवंत एकदम जबरदस्त तीन कटले सापडल्यात आणि बाकी चिलापे आहेत. तर मेन मग कटले काही नदीला जास्त भेटत नाही, पण आजच्याला भेटल्यातच. बघा ते तितके चिलापे आहेत आणि इथं कटले मासे आहेत. आणि बघा बारकी लगेचच आली सुद्धा. बघा जिवंत मासे आहेत, आत्ताच मग इतक्यातच आणल्यात आणि आता वाजल्यात दोन. तर लगेचच मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे, तरी थांबायचं आहे अर्धा एक तास तरी लागणारच आहे. तीनला तीनच्या पुढं मार्केट चालू होतंय. बघा मस्त मासे. तर आता चिलापीचं कालवण बनवायचं आहे, मार्केटला जायचं आहे, तोपर्यंत उशीर होईन, तीन साडेतीनला जायचं आहे आपल्याला मार्केटला. तर आता चिलापी बनवायची आपल्याला मस्त घरी आज रेसिपी होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा घरची रेसिपी नक्कीच दाखवतोय. पिंके घे बरं, कंचे किती घेते किती घेते, एक दोन
तीन.
तीन. तर घरी बनवायचं आहे ना, घरी भरपूर माणसं आहेत आपल्या, त्याच्यामुळं तीन चिलाप्या. बारके बघा नाचायला लागले <laughs> मासे आणि मोबाईल चालू झाला तर लय तिला आवड आहे. बघा आता पिंकीने घेतल्यात चिलाप्या साफ करायला. आता वाजल्यात दोन, तर आपलं मग तीन साडेतीनला जायचं आहे आपल्याला मार्केटला. तर माशाचंच कालवण बनवायचं आहे चिलापी, कारण तर चिलापीला ना काटे अजिबातच नसतात, मग मोठे असतात मधले काटे, तर बारकेसुद्धा आहे, तर खायला सोपं जाते त्यांना बारक्या पोरांना. तर बघा आता त्याची स्किन काढते पिंकी, आणि ते काढल्यावर मस्त चव पण देते ते. पिंकी काढायला सोपं आहे का अवघड आहे ते सांग बरं जरा.
सोपं आहे.
<laughs> सोपं आहे तरी सुद्धा काय वेळेस नाही काढत ते, तसंच बनवतात, कारण तर पहिले तसेच बनवायचो आम्ही, आता मग स्किन काढायला लागले. बघा अजून सुद्धा देऊन घ्यायच्यात ना ते. तर आता कापून झाल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा दाखवतोच. तर आता पिंकीने मासे सुद्धा साफ करून आणल्यात. तर आज त्याला घरची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, कारण तर अजून मार्केटला जायला उशीर, तर कालवण सुद्धा बनवतेच माशाचं चिलापीचं, तर ते तुम्हाला दा बघायला भेटणार आहे. आणि तिथून पुढं मग आपण मार्केटला सुद्धा जाऊ. आपल्याला आजच्याला मासे भरपूर सापडलेत आणि ते पण मस्त मासे सापडलेत, कटले सापडलेत आणि चिलापी. तर काय कसं गिराईक असणार आहे मार्केटला ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता त्याच्या अगोदर माशाचा कालवण बनवते. बघू शकताय पिंकीने आणलेत आता चिलापी साफ करून. घरी मग टाइम आहे त्याच्यामुळं त्याची स्किन पण काढली पिंकीने आणि जास्त काही असं करत नाही, बनवत नाही जास्त. आजच्याला मग हाय टाइम तर बनवले पिंकीने. आता बघू तुम्हाला दाखवतोच कसं काय बनवणार आहे पिंकी. तेल टाकून घेतलंय आणि त्या साईडला बघा तिकडं भात शिजतोय आणि अजून चपाती सुद्धा बनवायच्यात. बघा अशा पिंकीने मिरच्या चिरून घेतल्यात उभ्या, कारण तर आपल्या घरी म्हणजे सगळं सामान असतंय ना, त्याच्यामुळं जमतंय. बघा मिरच्या, कांदा आणि लसूण हे टाकून घेतलंय. त्याच्यानंतर आता टोमॅटो हे सगळं टाकल्याच्या नंतर टोमॅटो सुद्धा टाकून घेतलं पिंकीने. बघा आवाज तर जबरदस्त येतोय, कारण तर घरी आहे आणि कोंडी आहे ना, त्याच्यामुळं आवाज सुद्धा जास्त येतोय. पिंकीने सगळे मसाले ह्याच्यामध्ये काढले. तर सांग बरं कंचे कंचे मसाले आहेत हे.
यो कांदा मसाला, हळद, यो काळा मसाला, यो माशाचा मसाला,
हा, आणि तो तिकडे त्या साईडला तो
यो धना पावडर आणि मिरची पावडर आहे थोडीशी घेणार आहे.
धना पावडर, जास्त नाही का?
हा.
तर घेतल्यात आता सगळे मसाले ना, टाकायच्यात ना लगेचच आता.
हा, आता टाकायचं.
जास्त तिखट तर नाही ना होणार,
नाही, कमी टाकलाय ना मसाला.
कारण तर बारकांले पोरं आहेत खायला आणि जास्त म्हणजे तिखट पण नाही, कमी मसाले घातले त्याच्यामध्ये. आता कोथिंबीर टाकून घेते पिंकी लगेचच. तर आता मासे टाकून घ्यायच्यात ना त्याच्यामध्ये.
हा.
तर बघा तुम्हाला दाखवतोच. बघा माशाचे पीस मस्त दिसतात बघा एकदम. त्याची स्किन काढली तर बघा मस्त दिसतात. सगळे मसाले त्याला लागलेत सुद्धा बघा, कसं दिसायला सुद्धा लागले बघा जबरदस्त.
आणि जे डोक्याचा भाग असतो ना त्याचं स्किन निघत नाही ते, तर ते राहिले थोडंफार. आणि जे मागचं साईड होते ना त्याचं पूर्ण बघा काढून घेतलंय. बघा आता त्याच्यावरती थोडं झाकून घ्यायचंय, मग जी काही वाफ आहे ना त्याच्यामध्येच मुरण ते. बरोबर ना पिंके?
हा.
भात झालं का त्या साईडला शिजून? कारण तर आता उशीर सुद्धा होणार आहे आणि आपल्याला निघायचं सुद्धा आणि चपात्या सुद्धा बनवायच्यात आपल्याला आजच्याला.
झालाय.
पिंकीने चपात्या बनवायला घेतल्यात आणि सगळं चाललंय बघा काम. त्या साईडला कालवण शिजतंय, भात झालंय शिजून, आता चपाती बनवते. झाले आता सगळं झालंय ना पिंके?
हा.
बघा सगळ्या चपात्या, भात आणि माशाचं कालवण सुद्धा झालंय. आणि माशाचं कालवण थोडं जास्त शिजवलंय ना.
हम्म.
बघा हे असे माशाचे पीस झालेत आणि आता जेवायला बसायचंय. चला दुपारचा टाइम आहे आणि आम्ही बसलो आता जेवायला. सगळं झालंय, माशाचं कालवण आणि चपाती. तर आता जेवण झाल्याच्या नंतर लगेचच मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे. तर पहिले जेवण घेतोय आम्ही. बघा इतके जण बसलोय जेवायला. तर चला तर या जेवायला. तर आता पिंकीचं चालले तयारी, मासे घेते पिशवीत भरून आणि मार्केटला निघालोय आता इतक्यात.
बरी का?
केळं केलाय माशाने आणि मेन महिना मोठ्या माशाने केलाय, काटल्या माशाने, काटला मासा. आणि आता रोयदासच जाणार आहे परत एकदा जाळी लावायला नदीला. तर आता पिळा सुद्धा काढून घेतात ते. त्याच्यानंतर झाल्याच्या नंतर लगेचच मा मैदानाला जायचंय रोयदासला नदीला. तर बघा एकदम दोरीच करतात ते मासे, बघा असं करतात पिळा आणि निघत सुद्धा नाही ते काय वेळेस तर.
फोन पे ना कॅश नाही सोबत.
आणि बघा पिंकीने पाटी सुद्धा या साईडला भरून घेतले आणि मासे सुद्धा ह्याच्यामध्ये घेतल्यात ना पिशवीत, कटले मासे घेतल्यात.
हा. हो का?
आणि अजून सुद्धा बघा ह्याच्यामध्ये चिलापी आहे या पाटीमध्ये. तर दोन पाटे आहेत आजच्याला माशाच्या. बराचसा उशीर झालाय आणि आता साडेतीन वाजल्यात. तर आता इतक्यातच मार्केटला जायचंय आणि दाखवतोच तिथे गेल्याच्या नंतर सुद्धा.
तर मासे आजच्याला मी भेटल्यात, तर दोघी जण येतील, शालू आणि पिंकी. आणि जाळ्याचा पिळा सुद्धा काढून घेतलाय. तर रोयदा सुद्धा माझ्या जाळे लावायला जाणार आहे परत एकदा आणि उद्यासाठी. तर चला आता निघालोय मार्केटला. तर मार्केटला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवून तर येऊन पोहोचलोय डायरेक्ट मार्केटला. आणि आजच्याला रविवार नाही, मंगळवारचा दिवस आहे, तरी जबरदस्त गिरायक आहे, तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर चला जाऊ आता पिंकी आणि शालू त्या साईडला. तर बघू शकताय आपल्या तिथं मासे आहेत आणि आपल्याकडं गिराईक सुद्धा बघू शकताय किती गिराईक सुद्धा आहे, कारण तर कटले मासे आहेत आणि एकदम मोठ्या साईजचे चिलापी. तर चला जवळून दाखवतोच तुम्हाला. तर बघू शकताय एक तर कटला संपलाय आणि आता राहिल्या दोनच बघा त्याच्यामध्ये. तर मासे सुद्धा मस्त खपायला लागल्यात, कारण तर गिराईक तर आहेच. आणि मासे आपल्याकडं इथं बघा चिलापी त्यांचे, आणि इकडे हे आपले आणि कटले मासे आहेत. तर अजून सुद्धा पिशवीमध्ये आहेत मासे. तर बाकीचे मार्केटला अजून काही जास्त मासे आलेच नाही, आमचेच आहेत, आमचे आणि ह्यांचे आहेत. जास्त काही इकडे आहेत दोघा तिघांचे मासे. आज तर काही जास्त मासे आले नाही आहेत. तर लवकर खपणार आहे आजच्याला मासे असं वाटतंय, कारण तर गिराईक सुद्धा बघू शकताय आपल्या मागे किती गिराईक आहे. आणि कटले सुद्धा मागे खपत्यातच, तुम्हाला दाखवतोच बघा. आणि वेळेवरच कापते पिंकी, कारण तर ना कटलं मग थोडं बारक्या साईजचं आहे आणि बारक्या साईजचा जर आहे ना तर मग वेळेवर सुद्धा कापायला जमतंय. आणि जर मोठा असला ना तर वेळेवर काय अजिबातच जमत नाही, त्याला कोयताच लागतो आणि ठोकळ्यावरतीच तोडायला लागतोय तो. बघा या साईडला सुद्धा शालू आणि ते सुद्धा खावले काढून देते पिंकी जवळ. तर आता सुट्ट्याचा प्रॉब्लेम झालाय, सुट्टे नाही गिरायकांजवळ सुद्धा आणि आमच्याकडे सुद्धा सुट्टे नाही. आणि शेजारीच बघा रस्ता आहे ना, त्याच्यामुळं आवाज ना गाड्यांचा लयच येतोय बघा. आणि इथं शेजारीच मार्केट. तर चाकण रोड आहे यो आणि इथं जवळच भाजी मार्केट आहे, इंद्रायणी कॉलेज आहे त्याच्या शेजारीच आहे. तर कोणाला यायचं असेल तर नक्कीच येऊ शकताय, शेजारीच आहे इंद्रायणी कॉलेज शेजारी.
नाही ना कापून नाही येत. तुम्ही परत सांगताल डोकं नको, त्याच्यामुळं ते कापायला त्यांना डोकं नको. हा, त्याच्यामुळं नाही कापणार. थोडस येत आहे ना डोकं, सगळं नाही द्यावं लागत. देतात ना.
तर अडीच किलो भरलाय बघा तो काटला मासा.
परत कापल्यावरती मग तो द्या ऐंशी ला.
बघा चिलाप्या अजून सुद्धा जिवंत आहेत बघा. तर आता एक जण आले मासे घेऊन, ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय कंचे मासे आणले त्याने, ते नक्कीच तुम्हाला सांगतो, दाखवतो. बघा या साईडला बारक्या साईजचे आहेत, कंच्या जाळीने पकडले, चार बोटी तीन बोटी, चार बोटीने ह्या पकडल्यात आणि ह्या या मोठ्या साईजच्या. तर ह्या बघा मोठ्या एकदम साईजच्या आहे ना, सात बोटी जाळीने पकडल्यात आणि एक किलो ते दोन दीड दोन किलो पर्यंत तर नक्कीच असणार आहे बघा. इतक्या मोठ्या चिलाप्या आहेत, तुम्हाला दाखवतोच पाटेमध्ये. बघू शकता एक पिशवी ठेवून आलं ते खाले माशाचे आणि आता हे दुसरे घ्यायला आल्यात. तर आता पाटेमध्ये वाचल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच मोठी चिलापी जबरदस्त दिसणार आहे. तर बघू शकताय आता पाटेमध्ये वाचल्या सुद्धा मोठ्या चिलाप्या बघा. आताच आपण पाहिलेल्या या चिलाप्या पिशवीमध्ये, त्या आता काढल्यात बघा.
कुंडी दोन करायच्या ना.
आणि ह्या बारक्या साईजच्या चिलाप्या आहेत आणि या मोठ्या जाळीच्या आहेत आणि नदीच्या चिलाप्या आहेत बघा.
तर आता बघू त्यांच्याकडे सुद्धा कंचे मासे ते तुम्हाला दाखवतो. कंचे आणलेत मासे, पोपट मासे नदीचे. तर चला आता बघू बरं. आणि एकदम मोठ्या साईजचे आहेत. तर बघू शकताय पोपट मासे काय आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही आणि त्यांना भेटलेले आहेत दोन. बघा एकदम मोठ्या साईजचे जबरदस्त दिसतात बघा. आणि त्या साईडला बारके मासे आहेत, लाल परणे बारक्या साईजचे आणि ते काळे मासे आहेत, कानुशे आहेत ते. आणि तिकडं चिलापी मळे आणि शिंगटे सुद्धा आहेत बघा तिथं थोडे. आणि मेन महिना हे मासे जास्त भेटत नाही पोपट मासे. दोन सापडले त्याला एकदम मोठ्या साईजचे बघा. आणि त्या साईडला सुद्धा आहेत बघा त्यांचे मासे. आता ते पोपट मासे ना कंच्या जाळ्याने पकडले ते तुम्हाला दाखवतो, विचारतो त्यांना. सांग बरं कंच्या जाळ्याने पकडले ते?
सहा बोटी.
सहा बोटी जाळ्याने पकडल्यात बघा. एकदम तीन तीन किलो पर्यंत असणार आहे ना, तीन किलो पर्यंत पोपट मासे दोन सापडल्यात.
हम्म.
मस्त. इतके मोठे मासे काही जास्त भेटत नाही, कटले तर भेटतात पण पोपट मासे अजिबातच भेटत नाही आपल्या साईडला. लांब लांब जायला लागतं ते पकडण्यासाठी. तर बघू अजून कोणी आलं तर नक्कीच तुम्हाला सुद्धा दाखवतोय. तर बघा आता ह्या इथं आपले मासे आहेत, कटले मासे. तर तिथं पिंकी आणि त्या साईडला आहे ना मासे आल्यात, तर चांगले बऱ्यापैकी बरे मस्त मासे आल्यात बघा, एकदम बारक्या साईजच्या लोळ्या. आणि तिथं बघा पाटेमध्ये रऊ सुद्धा दिसतात ते बघा, तिथं रऊ आणि खवले मासे आहेत. तर बघा लोळ्या आहेत बारीक साईजच्या. आणि शिवडा सुद्धा बघा जिवंत आहे अजूनपर्यंत. इथं शिवडा आहे, तो सुद्धा जिवंत आहे माय. आणि इथं सुद्धा खवले मासे आणलेत हे आणले बघा, खवले मासे चिलापी सुद्धा आहे त्याच्यामध्ये बघा. एक तर बाहेरच निघाले डायरेक्ट. आणि ह्याने मस्त मासे आणल्यात वेगवेगळे बघा. तिथं मळे मासे आहेत थोडे आणि शिवड आहे. आणि त्या साईडला हरभरा खातोय आता, टाइमपास करतोय कारण तर मासे खापतात खाली. मासे आणल्यात सगळ्यांनी, मासे दिल्यात विकायला, कारण तर बराचसा उशीर लागतोय मासे कापायला. कधी कधी आठ नऊ पण वाजतात आणि कधी कधी लवकर कापतात, सहाला सातला सुद्धा होतोय मोकळा आम्ही. बघू आता कसं काय गिरायक असणार आहे त्याच्यावरती असतंय सगळं. तर बघा आता शेवटचाच काटला राहिलाय आणि संपलाय तो सुद्धा निम्मा, आणि थोडेच मासे राहिलेत बघा, सगळे मासे संपल्यात आता.
तर बघा थोडेच मासे राहिल्यात आणि चिलापे सुद्धा सात आठ राहिल्यात फक्त, मग संपलेच मासे.
मोठे मोठे ठेवू का बारीक?
तर बघू शकताय सगळे चिलापे आता संपल्यात, सगळे मासे जे काय होते ते. बघा दोन राहिलेले आहेत ते सुद्धा संपल्यात आता. आता निघायचंय घरी. तर चला सगळे मासे आपले संपल्यात आणि आता बघा सगळे उरका उरकी चालले आता. आता निघायचंय घरी. तर चला सगळ्यांच्या अगोदर संपले मासे. तर बरंच गिऱ्हाईक होतं ना तरी आपल्या माशांना, कारण तर वेगवेगळे मासे होते, कटले मासे होते ना क आणि मोठ्या साईजचे चिलापी.
हा हा, कतला चिलापी.
तर कटले मग दुसऱ्यांकडे नव्हतेच, तर सगळ्यांच्या अगोदर सुद्धा संपल्यात. सगळं आता निघाले घरी. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.